नमस्कार. आज या ठिकाणी उंब्रज आणि उंब्रज परिसरामध्ये जो काही अवकाळी पाऊस मे महिन्यामध्ये झाला, त्यामध्ये आमच्या वीटभट्टीधारकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आम्ही गेले वीस पंचवीस वर्ष हा व्यवसाय करत असून आत्तापर्यंत मे महिन्यामध्ये कधीही एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला नव्हता. साधारणतः मेच्या पंधरा तारखेपर्यंत आमचा हा व्यवसाय चालू असतो. त्यामुळं कच्चा माल हा मोठ्या प्रमाणात फळामध्ये असतो. त्या मालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळं वीटभट्टीधारक मेटाकुटीला आलेले आहेत. तसेच ज्या भट्ट्या पेटवलेल्या आहेत त्यामध्ये सुद्धा गेले च्या आठ ते दहा दिवस पाऊस मुरत असल्यामुळे त्याही भट्ट्या विझण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर मालाची क्वालिटी बिघडण्याचा मोठा धोका यामध्ये निर्माण झालेला आहे आणि जो माल आता खराब झालेला आहे त्याचं नुकसान हे न भरून येण्यासारखे आहे. हे युवक बेरोजगार असून यांनी बँकेकडनं मोठ्या प्रमाणात कर्ज घेऊन हा व्यवसाय चालू केलेला आहे. बाहेरील राज्यातून किंवा इतर जिल्ह्यातून कामगार आणून हा व्यवसाय केला जात असतो. कामगार तर त्याच्यात होणाऱ्या नुकसानामध्ये काही सहभागी नसतात. हा सर्व होणारा बुरदुंड हा त्या वीटभट्टीधारकावरच पडत असतो. तरी ह्या ह्याचा शासन दरबारी काहीतरी निर्णय होऊन आमच्या वीटभट्टीधारकांना योग्य तो मोबदला मिळावा ही नम्र विनंती.
सोने
धन्यवाद.
अ, उंब्रज विभागातील वीटभट्टीधारक अ, भैरवनाथ वीटभट्टी मालक चालक संघटनेच्या वतीने मी बोलत आहे. अ, उंब्रज विभागमध्ये कोर्टी, भोसलेवाडी, अ, शिवडे, उंब्रज, अ, वडोली, कोनेगाव ह्या विभागातून जवळजवळ अ, आम्ही गेले तीस पस्तीस वर्ष झालं अ, वीटभट्टीचा व्यवसाय उंब्रज विभागात चालत आहे. पण अ, यंदा जे पावसानं नुकसान झाले हे तीस पस्तीस वर्षात असा कधीही पाऊस, उन्हाळी पाऊस असला तरी तास दीड तास दोन तासाचा पाऊस असायचा. पण यंदाच्या पा पाऊस हा खूप आठ ते दहा दिवस कंप्लीट मुसळधार पाऊस कोसळला आहे. या मुसळधार पावसामुळे होणारे नुकसान खूप मोठे झालेले आहे. उंब्रज विभाग म्हणजे कोर्टी, भोसलेवाडी, वडोली, कोनेगाव, शिवडा असेल ह्या विभागातून जवळजवळ दीड ते दोन कोटी वीट भट वीट होणारी वीट जी तयार होणारी वीट आहे त्याचं नुकसान झालं आहे. तर त्या पट्टीत प्रत्येक वीट भट्टीवाल्याचं किती नुकसान झालं असेल हे विचार करण्याजोगतं आहे. प्रशास शासनाला आमची अशी विनंती आहे की आपण वीट भट्टीधारकांच्याकडून महसूल किंवा बिगर शेती करतात तर ह्या वीट भट्टीसाठी काहीतरी कायदा काढून येणाऱ्या काळात किंवा यंदा इतके खूप नुकसान झालेले आहे तर ह्याचे पंचनामे करण्यात यावे किंवा काय थोड्याफार प्रमाणात तरी नुकसान भरपाई मिळावी अशी विनंती.